माजी मंत्री के सी पाडवी यांचा घनघातक आरोप, डॉ. विजयकुमार गावित हे सर्वात भ्रष्ट माणूस. नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणात पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांची मालिका रंगली आहे. माजी मंत्री के सी पाडवी यांनी भाजप नेते तथा माजी मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांच्यावर थेट सर्वात भ्रष्ट माणूस असा गंभीर आरोप करत घणाघाती टीका केली आहे. पाडवी म्हणाले की डॉ. गावित यांची मस्ती आता उतरवावी लागणार आहे. ते किती वेळा मंत्री झाले आणि किती वेळा माजी मंत्री झाले याचा हिशोब घेण्याची वेळ आली आहे. भ्रष्टाचाराचे आरोप. दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान आदिवासी विकास विभागाचे मंत्री असताना डॉक्टर गावित यांनी प्रचंड भ्रष्टाचार केल्याचा आरोप पाडवींनी केला. आश्रमशाळांमध्ये देण्यात आलेले साहित्य आजही न वापरता पडून असल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. गायकवाड समितीमार्फत त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असून या प्रकरणाची केस सध्या हायकोर्टात चालू आहे. डॉक्टर गावित यांच्यावर तब्बल सहा हजार कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाले आहेत असा दावा पाडवी यांनी केला. ठोस उदाहरणे मांडली. नाशिक जिल्ह्यात फक्त दोनशे गावं असताना आठशे मंगळसूत्रांचे वाटप करण्यात आल्याचा आरोप. अलीकडेच गायींचे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. मात्र या गायी जिवंत आहेत का, त्या दूध देत आहेत का, हे जनतेलाच चांगले ठाऊक आहे, अशी बोचरी टीका त्यांनी केली. जिल्हा परिषदेमध्ये सत्ता असताना भ्रष्टाचाराच्या कारभारामुळेच तीन खिडक्या योजना अशी ओळख निर्माण झाली असल्याचे पाडवींचे वक्तव्य. शिवसेना शिंदे गटावरही हल्ला. फक्त डॉक्टर गावितच नव्हे तर भाजपासोबत सत्तेत असलेल्या शिवसेना शिंदे गटावरही पाडवी यांनी निशाणा साधला. हे सारे चोर आहेत असे थेट शब्दात त्यांनी वक्तव्य केले. पाडवींच्या या आरोपांमुळे नंदुरबार जिल्ह्यातील राजकारण तापले असून डॉक्टर विजयकुमार गावित आणि भाजप शिंदे गटावर नवा दबाव निर्माण झाला आहे. आता गावित याकडे कसा प्रतिसाद देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
नंतर केदा बी नाही नावले या तजवीज की देणार. सहा महिना नंतर एका बी नाव नाही तुम्हा एका बी नादे नाही लागे तुम्हा. हे जे पुढारी आहे मग हाते ते शिवसेनेवाला वेरी, काँग्रेसवाला वेरी आणि केदा बी वेरी, तुम्हा एक बी नाव नाही तेलूच बियाऊ ना तुम्हा मा नावा की दी देतात धमकी तुम्हा काय केला बिता उन्हाय काय किती दिन अकेलो पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या ए बांड होगा एकी जागे आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे आणि या बांडवने होगा एकी जागे ने बांडे याने भीक लागे गावी साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीरला काय कारण ना ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ आणि बीरी गोट जे बी कामे मंजूर आहे आम्ही आम्ही जे मंजुरी आहे ज्या कामा बी त्या वाटीवेरी, आश्रमशाळेवेरी, वसतिगृहावेरी, ठक्कर बाप्पावेरी, तीस चोपन्न वेरी, पंचवीस पंधरा वेरी ही होगे कामे ही मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते आम्ही चालू आहे ते ज्या नाराला फोडा दोबी दोबी जात आहे. आलं लक्षात? ही काही नाही शकते.
फक्त विरोधक नाही, त्यांचे युतीचे जे शिवसेना आहे, जी शिवसेना आहे याची शिंदे गटाची, त्या शिवसेनेला आणि काँग्रेसला त्यांनी म्हटलेलं आहे. आणि निश्चितपणे आमदार महोदय हे माजी मंत्री पण आहे, पण माजी मंत्री किती वेळा झाले, किती वर्ष ते सत्तेमध्ये राहिले सगळे दुनियाला माहिती आहे. आणि त्यांनी दोन हजार चार ते नऊच्या कालावधीत जे काही आदिवासी विकास खात्यामध्ये असताना जो भ्रष्टाचार केलेला आहे, अजूनही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये विदर्भात जा, कुठेही जा, तिथे साहित्य सडत पडलेलं आहे. आणि त्याच्यावर गायकवाड कमिटी नेमली गेली, त्यांची केस हायकोर्टात आहे आणि त्यांच्यावर ठपका ठेवला गेला आहे, तो सहा हजार कोटीचा ठपका ठपका ठेवला गेला आहे. नाशिकमध्ये एका गावाला दोनशे वस्ती असताना आठशे मंगळसूत्र वाटप केलेले आहे. हे सगळं दूरवर आलेलं आहे, मीडियाकडे आलेलं आहे. आणि हा माणूस भ्रष्टाचार केल्याशिवाय जगूच शकत नाही. आणि भ्रष्टाचार करण्याची त्यांची जी पद्धत आहे, तीन खिडक्या जिल्हा परिषदला का नाव ठेवलं होतं, त्यामुळेच ते खासदार पडल्या. आणि अजूनही त्यांचा तो प्रकार आहे की जिल्हा परिषदला परत सत्ता यावी आणि म्हणून ते भाषणं करत फिरतायत आणि त्या भाषणामध्ये हे सांगतायत की काँग्रेस आणि शिवसेना चोर आहे, पण ते किती चोर आहेत दुनियेला माहिती आहे. आणि त्यामुळे हे सगळं प्रकार आहे. आणि अजूनही त्यांनी आता ज्या गायी वाटल्या त्या जर तपास केला तर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, त्या गायी जिवंत आहे की नाही, दूध किती देत आहेत, काय आहे, हे सगळे प्रकार पाहावे लागतील. यांना परत केसमध्ये टाकावं लागेल, कारण हे फार मस्ती करून चालणार नाही, यांची मस्ती उतरावी लागेल. लोकांना गायी वाटल्या, म्हशी वाटल्या, काय भ्रष्टाचार करतील, ह्यांच्यासारखा भ्रष्टाचारी माणूस या देशात आदिवासीपैकी पहिला आहे, हे स्पष्ट आहे. ओके.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.